नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. केंद्रातील NDA सरकारला लवकरच 100 दिवस पूर्ण होतील. मात्र विद्यमान सरकारला आतापर्यंत संसदेतील कायमस्वरूपी समित्या स्थापन करता आल्या नाहीत. या मुद्द्याचे भांडवल करून आता सरकारला कोंडीत पकडण्याची तयारी विरोधकांनी केली आहे. सरकारला 100 दिवस पूर्ण होतील, विरोधक जोरदार आवाज उठवणार आहेत. स्थायी समितीच्या स्थापनेबाबत सरकारची काँग्रेससोबतची बोलणी सुरू असल्याचं समजते. तर स्थायी समितीचे अध्यक्षपद काही छोट्या राजकीय पक्षांना त्यांच्या संख्याबळानुसार देण्याचा सरकारचा विचार आहे. सरकारच्या या भूमिकेमुळे शिवसेना शिंदे गटाला स्थायी समितीचे अध्यक्षपद मिळणार असल्याचं निश्चित मानले जात आहे. काँग्रेसने 4 मोठ्या स्थायी समितीच्या अध्यक्षपदाची मागणी सरकारपुढे ठेवली आणि यामध्ये वित्त आणि परराष्ट्र व्यवहार समितीचा समावेश आहे. मात्र 4 प्रमुख स्थायी समितीच्या अध्यक्षपद काँग्रेसला देण्यास सरकारने नकार दिला आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लोकलेखा समितीचे अध्यक्षपद काँग्रेसकडे गेल्यानंतर आर्थिक प्रकारासाठी स्थापन करण्यात आलेल्या स्थायी समितीचे नेतृत्व प्रमुख विरोधी पक्षाकडे देण्याची मोदींची इच्छा नाही. त्याचवेळी तृणमूलने आपल्या सदस्य संख्येनुसार 2 स्थायी समितीच्या अध्यक्षपदाची मागणी सरकारकडे केली आहे. मात्र सरकार केवळ एक स्थायी समितीचे अध्यक्षपद तृणमूल सोपवणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.